नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फक्त एका ब्लाउज पीसपासून खूप सुंदर असं ऑर्गनायझर. याच्यामध्ये नाही आपल्याला फॉर्मची गरज आहे, नाही झिपची, कुठल्याही प्रकारची गरज नाही. फक्त एक ब्लाउज पीसपासूनच आपण बनवणार आहे. तर जरुरी नाही की तुमच्याकडे ब्लाउज पीसच पाहिजे, तुम्ही ओढणीचा एखादा कपडा घेऊ शकता. कोणताही कपडा तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याच्यासाठी तुम्हाला त्याचं माप लांबी रुंदीचं सांगणार आहे मी. म्हणजे तुम्ही ब्लाउज पीस नसेल घेत तर दुसरा पण कपडा घेऊ शकता. तर नक्कीच तुम्हाला आवडणार आहे आयडिया. तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी मी इथे घेतलेला आहे ब्लाउज पीस. तुम्ही कोणताही फॅब्रिक घेऊ शकता. तर याची लांबी रुंदी किती आहे ते पण तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्ही दुसरं जरी फॅब्रिक घेतलं तरी तुम्हाला आयडिया येईल किती घ्यायला पाहिजे ते. तर बघा, याची रुंदी आहे आपली 26 इंच आणि लांबी आहे, तर इथे लांबी मी घेतलेली आहे 44 इंच, म्हणजे जेवढा ब्लाउज पीस असतो तेवढंच घेतलेलं आहे. तर 26 बाय 44 इंचाचा इथे आपल्याला एक आयताकृती पीस लागणार आहे आणि त्याचा लांबीनुसार आपल्याला इथे सेंटरला मार्क करून घ्यायचं आहे, म्हणजे तिथं आपला सेंटर मिळाला पाहिजे त्यासाठी. तर मी इथे थोडंसं कट देऊन घेते, म्हणजे आपल्याला सेंटर पॉईंट मिळालेला आहे. आणि बघा, जिथे सेंटर आलेला आहे तिथूनच आपल्याला हा कडेकडेचा पार्ट आहे तो बरोबर तिथेच ठेवून घ्यायचा आहे या पद्धतीने दोन्ही साईडनी. आणि बघा, इकडचा जो लेसवाला पार्ट आलेला आहे थोडा ब्लाउज पीसला, मी तो अर्धा इंच वरती ठेवणार आहे. बघा, हा जो पार्ट आहे तो म्हणजे, आणि यावरती आपण स्टिच करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी बॉटमच्या साईडने डबल टिप देऊन घेतलेली आहे. या पद्धतीने वेगळ्या कलरचा दोरा आहे त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित असं दिसत असेल. आता त्यानंतर आपण इथे बॉटमच्या बेससाठी वेगळा कपडा नाही वापरणार. तर बघा, शिलाईच्या पुढे आपल्याला इथे 4 इंचावरती मार्क करायचा आहे. तर इथे बॉटमच्या बेससाठी आपण वेगळा कपडा नाही वापरणार, तर इथूनच आपण बॉटमचा बेस बनवणार आहोत. तर बघा, 4 बाय 4 इंचाचा इथे आपण चौकोन आहे तो कडेने ड्रॉ करून घेतलेला आहे या पद्धतीने. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला शिलाईच्या पुढे 4 इंचावरती मार्क करायचं आहे, कडेपासून पण 4 इंचावरती, आणि 4 बाय 4 इंचाचा चौकोन आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे या पद्धतीने, म्हणजे वेगळा बेस लावण्याची गरज नाही. आणि एवढ्याच कापडापासून आपला बेस पण तयार होतो आणि ऑर्गनायझर पण तयार होतो. आणि त्यानंतर आपल्याला इथे अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी इथे अगोदर तुम्हाला टाचणी लावून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण कळेल कुठपर्यंत आपल्याला स्टिच करायचं आहे ते. ठीक आहे. तर बघा, 2-3 ठिकाणी मी टाचणी लावून घेतली आणि यावरतीच आपण स्टिच करून घेणार आहोत. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने हा कपडा आहे कट केलेला तो या पद्धतीने पकडायचा आणि यावरती स्टिच करून घ्यायची आहे. तर चला मी हे दोन्ही पार्ट आहे ते स्टिच करून घेते. ठीक आहे, आणि मग दाखवते तुम्हाला स्टिच झाल्याच्या नंतर.
तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण याच्या कडेकडेचा पार्ट होता तो पण स्टिच करून घेतलेला आहे. यावरती मी पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर बघा, जिकडनं आपला हा जो कट म्हणजे स्टिच केलेला पार्ट आहे तो दिसत आहे, तर इथपर्यंत आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे हा पार्ट पण. ठीक आहे, या पद्धतीने.
म्हणजे जिथपर्यंत आपली ही स्टिचिंग आलेली आहे तिथपर्यंतच. तरी मी तुम्हाला याचं माप मोजून दाखवते. तर साधारणतः 4.5 ते 5 इंच, तुम्ही 4.5 इंच अंतरावरती इथपर्यंत स्टिच करून घेऊ शकता. ठीक आहे, ॲज it is, कारण की आपण हा कवरच केलेला होता अर्धा इंच, तर इथपर्यंतच आपल्याला हा वरचा पार्ट आहे फक्त तेवढाच स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने.
तर अशा प्रकारे इथे मी टाचणी लावून घेतलेली आहे आणि यावरतीच आपण स्टिच पण करून घेऊया.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथला पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे आणि यावरती पुन्हा डबल टिप पण देऊन घेतलेली आहे. म्हणजे बघा तुम्हाला आतील साईडने दाखवते, तर बॉटमचा जो बेस आहे तो आपला या पद्धतीने रेडी झालेला आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने इकडच्या पार्टचा पण आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे, जसं आपण तिकडचा काढला होता सेम त्याच पद्धतीने.
तर बघा वरच्या साईडने पण मी इथे सेंटरला एक मार्क करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला हा जो सेंटर पॉईंट आहे ना तिथेच आपल्याला हा जो कडाचा पार्ट आहे तो या पद्धतीने ठेवून याची पण स्टिचिंग करून घ्यायची. पण याची स्टिचिंग जरा वेगळ्या पद्धतीने करायची बघा. तर मी इथे ना हँगर घेणार आहे, तर माझ्याकडे प्लॅस्टिकचंच अवेलेबल आहे, तुमच्याकडे जर स्टीलचं असेल तर ते उत्तमच आहे, कारण की प्लॅस्टिकचं आहे ना कपड्यांचं वजन पडल्यावरती वाकतं ते. तर बघा मी इथे प्लॅस्टिकचंच घेतलं आहे, माझ्याकडे तेच अवेलेबल होतं म्हणून तुम्हाला सजेस्ट करेल मी की स्टीलचंच घ्या. आणि हँगरच्या मापानुसार आपल्याला कडेने अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे या भागाला, म्हणजे जेवढा आपला जो हँगरची रुंदी आहे ना तिथपर्यंतच आपल्याला हा पार्ट आला पाहिजे. अशाच पद्धतीने फोल्ड करायचं. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपण फोल्ड करून घ्यायचं आणि हँगर पुन्हा ठेवून बघायचं. तर या पद्धतीने आणि इकडनं आपण स्टिच पण करून घेऊया. ठीक आहे, आणि जो खालीवर किंवा वाकडा तिकडा पार्ट वाटत असेल ना तो आपण नंतर स्टिचिंग झाल्याच्या नंतर कट करून टाकूया. तर चला मी यावरती पण स्टिच करून घेते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे स्टिच करून घेतलेला आहे, टाचणी पण काढून टाकलेली आहे. आता जो तेढामेढा पार्ट आहे वाकडा तिकडा भाग तो आपण या स्टेजला इथे कट करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण इथे स्टिच केलेला आहे. थोडासा खालीवर पार्ट होता तो पण मी कट केला. आता यानंतर आपल्याला हा जो काही पार्ट आहे तो म्हणजे राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. म्हणजे स्टिचिंग केलेला आहे तो भाग आपला आतमध्ये गेलेला आहे. हा बघा आपला बॉटमचा पार्ट आहे. त्यानंतर आपण हा जो स्टार्टिंगला वरचा जो पार्ट स्टिच केला हा इथपर्यंत.
तर बघा अशा पद्धतीने राईट साईडला टर्न करून घेतल्याच्या नंतर हा वरचा पार्ट आहे तो आपला रेडी झालेला आहे. आता यानंतर आपल्याला इथे हँगर आहे ते ठेवून घ्यायचं आहे आणि हँगर आपलं फोल्ड होईल इतपत आपल्याला इथे म्हणजे 1 इंचाची 1.5 इंचाची फोल्ड आहे ती करून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा अशा पद्धतीने मी इथे हँगर आहे ते ठेवून घेतलं. त्यानंतर 1 ते 1.5 इंचाची फोल्ड केली आणि ठिकठिकाणी टाचणी लावून घेत आहे, म्हणजे आपल्याला स्टिच करायला पण सोपं जाईल आणि यावरतीच आपल्याला स्टिच पण करून घ्यायचं आहे. तर चला स्टिच करून घेते आणि दाखवते.
तर अशा प्रकारे बघा मैत्रिणींनो, मी इकडनं पण स्टिच करून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे बॉटमच्यासाठी एक कार्डबोर्ड आहे, पुठ्ठा आहे, तो कट करून घ्यायचा आहे. तर याचं माप सांगते मी किती घेतलेलं आहे ते. तर बघा 9 इंच याची रुंदी घेतलेली आहे आणि लांबी घेतलेली आहे 11 इंच. आणि हा आपल्याला बॉटमच्या साईडने अशा पद्धतीने आतमध्ये घालून द्यायचा आहे, म्हणजे कडकपणा राहील बॉटमच्या बेसला अशा पद्धतीने.
तर पुठ्ठा घालायचा नाही घालायचा हे ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटत असेल तर घालू शकता किंवा नाही घातला तरी पण चालेल, पण बॉटमचा बेस कडक राहण्यासाठी घालू शकता.
तर बघा या पद्धतीने मी हा जो कार्डबोर्ड आहे, पुठ्ठा आहे, तो बॉटमच्या बेसला या पद्धतीने इन्सर्ट करून घेतलेला आहे. म्हणजे आपण वेगळा बेस न वापरता हाच बेस बनवलेला आहे. तर या पद्धतीने मी इथे पुठ्ठा आहे तो घालून घेतलेला आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपले हे जे ऑर्गनायझर आहे ते बनवून तयार झाले. आता मी तुम्हाला याच्यामध्ये काही कपडे पण ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, यामध्ये मी खूप सारे कपडे भरलेले आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि खूप सुंदर असं आपलं ऑर्गनायझर आहे ते बनवून रेडी झालेलं आहे. तुम्ही कुठे पण हँग करू शकता, कपाटामध्ये हँग करू शकता, जिथे तुम्हाला अडकवण्यासाठी जागा असेल तिथे तुम्ही अशा पद्धतीचं हे ऑर्गनायझर आहे ते हँग करून ठेवू शकता. आणि याच्यामध्ये मी बघा भरपूर सारे कपडे आहेत ते ठेवून घेतलेले आहे, म्हणजे बिना झीप, बिना गोणी, बिना अस्तर आणि अगदी एकही रुपया खर्च न करता. आता इथे मी प्लॅस्टिकचा हँगर वापरलेला आहे, तर ते थोडंसं वाकल्यासारखं होतं, तर तुम्ही इथे स्टीलचा हँगर पण वापरू शकता, म्हणजे इथे एकदम कडक राहील ते अशा पद्धतीने. ठीक आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो तुम्ही कपाटामध्ये पण ऑर्गनायझर आहे ते हँग करून ठेवू शकता. बघा दरवाजाला अशा पद्धतीने हँगर अडकवायचं असतं, तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने पण हँग करून ठेवू शकता, किंवा जिथे तुमच्या इथे जागा असेल तिथे पण तुम्ही अशा पद्धतीने कपडे ऑर्गनाईज करण्यासाठी ठेवू शकता. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.
तसेच मैत्रिणींनो तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. आणि जाता जाता लाईक करूनच जा.